लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जर पोस्टाचं खातं जोडलं असेल, पोस्टाच्या खात्यावर तुमचे काहीतरी हप्ते जमा झाले असतील तर सावधान, हा व्हिडिओ पहा. लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते आले असतील किंवा काही राहिले असतील, दिवाळी बोनस यायचा राहिला असेल तर खरंच दिवाळी बोनस येईल का, हप्ते केव्हा येतील, हा प्रश्न, याचं उत्तर आपण शेवटी देणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पोस्ट ऑफिसचं जे खातं आहे लाडक्या बहिणी बहिणींनी त्याला जोडलेलं आहे. लाडक्या बहिणींच्या पोस्टाच्या खात्यामध्ये हप्ते जमा झालेले आहेत, काहींचे सिलेंडरचे पैसे जमा झालेले आहेत, बोनस त्या ठिकाणी जमा झालेला आहे. पण लक्षात घ्या, पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्ही खातं खोललं असेल लाडक्या बहिणीसाठी तर हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, अन्यथा तुम्हाला जे तुमचे पैसे आहेत ते कट होऊ शकतात. तुम्हाला किती पैसे आले, काय आले याविषयी जर त्या ठिकाणी माहिती घ्यायची असेल, पुढचे पैसे येतील की नाही याविषयी क्लिअर समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पाहत राहा. अतिशय महत्त्वाची तातडीची सूचना, पोस्टात खातं असेल लाडक्या बहीण योजनेसाठी तर हा व्हिडिओ कृपया पाहत राहा, कारण की तुम्हाला एक मेसेज त्या ठिकाणी करायचा आहे. तो मेसेज जर त्या ठिकाणी केला नाही तर कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेचा तुम्ही जर दुसरं खातं जोडलं असेल, उदाहरणार्थ State Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra, Canara Bank किंवा तुमच्या स्थानिक कुठल्या बँक्स असतील ज्यामध्ये Union Bank, Indian Bank, I D B I Bank, Punjab Bank, जे कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, तुम्हाला या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, अन्यथा पैसे कट होतात. बऱ्याचशा महिलांचे पैसे येऊन कट झाले, काहींचे हप्तेच आले नाही, काहींना एक दोन हप्तेच आले, तर त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम असू शकतो. कारण की आता डेट देखील जाहीर झालेली आहे, सहावा सातवा हप्ता दिवाळी बोनस संदर्भात एक तारीख देखील आता आलेली आहे. मग ती कोणती तारीख आहे, पैसे केव्हा येतील हेही क्लिअर करणारच आहोत व्हिडिओमध्ये. पण पोस्टाचं खातं, त्यातल्या त्यात लाडक्या बहीण योजनेला पोस्टाचं खातं जोडलं असेल, त्यावर काहीतरी पैसे आले असतील किंवा आले नसतील, कमी अधिक पैसे आले असतील तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की अपडेट फार महत्त्वाचे आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की ह्या अपडेट तुम्हाला कोणीच सांगणार नाही. लोक तारखा सांगत आहेत, या तारखेला पैसे, उद्याच्या तारखेला पैसे, बोनस येईल, हे येईल, पण तुम्हाला ही आतली गोष्ट जी आहे, पोस्ट ऑफिस खातं जर तुमचं जोडलेलं असेल तर ही कोणीच सांगणार नाही, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचे जे आहेत पाच हप्ते जमा झाले, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, पाच हप्ते जमा झाले. मग त्यात काहींना दोनच आले, काहींना तीन आले, काहींना सगळे आले, म्हणजे साडेसात हजार रुपये जर तुम्हाला आले नसतील तर श-, आणि डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहत असाल, बोनसची वाट पाहत असाल तर त्याची एक तारीख देखील व्हिडिओमध्ये लास्टला सांगणार आहे. पण त्याआधी तुमचं जे बँक खातं आहे, लाडक्या बहीण योजनेला तुम्ही जर बँक खातं पोस्ट ऑफिसचं जोडलं असेल, इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं खातं जोडलं असेल, आधार लिंकिंग त्याला केलं असेल तर हा व्हिडिओ पहा, अन्यथा काय होईल, बऱ्याचशा महिलांचं काय झालं, पैसे आले, बँकेने कट करून घेतले, कोणाला हप्ते कमीच आले, म्हणजे बऱ्याचशा महिलांना साडेसात आले, काहींना फक्त तीनच आले, काहींना साडेचारवरच येऊन थांबलं, सगळे पैसे येऊन बोनसच आला नाही, गॅस सिलेंडरचे पैसे आले नाही. तर त्यामध्ये एक अडचण जी होती की ती तुम्हाला माहिती नव्हतं. पोस्टाचं खातं जोडलं असेल तर या चार गोष्टी तुम्हाला जर माहिती असत्या तर कदाचित तुमचा हे झालं असतं. आणि याचा पुढचा हप्ता येणार आहे, दिवाळी बोनस येणार आहे, तर त्याआधी ही गोष्टी माहिती करून घ्या, अन्यथा बाकीच्या महिलांना पैसे येतील, तुम्हाला येणार नाही. कारण की काही जे नंबर्स आहेत, काही मेसेजेस आहेत ते तुम्हाला तातडीनं करणं गरजेचं आहे, अन्यथा बाकीच्या महिलांना पैसे येत राहतात, तुम्हाला येत नाही, किंवा पुढचा हप्ता कदाचित तुमचा मिस होऊ शकतो, दिवाळी बोनस मिस होऊ शकतो. आता हप्ते केव्हा येणार, बोनस केव्हा येणार, डिसेंबरचा हप्ता केव्हा येणार, हे याविषयी अधिकृत आपण माहिती सांगणारच आहोत. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या, पोस्ट ऑफिसचे जे खातं जर तुम्ही जोडलेलं असेल, आता पोस्ट ऑफिसबरोबर बाकीच्या ज्या बँक आहेत त्यांचं देखील या ठिकाणी अटॅच करणार आहोत की बाकीच्या बँकवाल्यांनी काय करायचं आहे ते देखील सांगितलं जाणार आहे. आता लक्षात घ्या, पोस्ट ऑफिसचं खातं जोडले, पोस्ट ऑफिसच्या खात्यात पैसे आले, पण एक नंबर आहे बघा. आता तुमच्या खात्यात किती पैसे आले, कधी आले हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर तुमच्यासाठी एक नंबर आहे आणि त्या नंबरवर तुम्हाला दोन मेसेजेस पाठवायचे आहेत. लक्षात घ्या, दोन मेसेज तुम्हाला करायचे आहेत. लक्षात घ्या, आता जर तुम्हाला कुठलाही मेसेज आला नसेल किंवा पैसे आले, किती राहिले, किती शिल्लक राहिले, किती हप्ते आले हे तुम्हाला जर कळत नसेल तर लक्षात घ्या, तुम्हाला इंग्लिशमध्ये रजिस्टर, रजिस्टर नावाचा जो एक, अ, त्या ठिकाणी टाईप करायचा आहे, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता रजिस्टर, आणि जो नंबर आहे सत्याहत्तर अडोतीस झिरो सहा अठ्ठावीस त्र्याहत्तर. नंबर पुन्हा पुन्हा एकदा ऐका, सत्याहत्तर अडोतीस झिरो सहा अठ्ठावीस त्र्याहत्तर या नंबरला तुम्हाला इंग्लिशमध्ये रजिस्टर असं टाईप करून त्याला पाठवून द्यायचं आहे. मग आता हे पाठवता क्षणी काय होईल की तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला रजिस्टर होऊन जाईल. बरं, मग याने काय फायदा होईल तर तुम्हाला लगेच पुढचा मेसेज करायचा आहे. आता पुढचा मेसेज तुम्हाला करायचा आहे इंग्लिशमध्ये बी ए एल लिहायचं आहे, बी ए एल इंग्लिशमध्ये टाईप करायचं आणि हा जो नंबर आहे सत्याहत्तर अडतीस झिरो सहा अठ्ठावीस त्र्याहत्तर याला पाठवायचा आहे. हा मेसेज पाठवता क्षणी तुम्हाला एक मेसेज येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची शिल्लक रक्कम किती आहे ते कळेल. आता शिल्लक रक्कम कळाली, पण मग कधी कधी आता उदाहरणार्थ तुम्ही पैसे काढले असतील किंवा एखादा दुसरा हप्ता आला नसेल तर मग कसे कसे पैसे आले, कसे कसे खर्च झाले हे काढण्यासाठी तुम्हाला स्टेटमेंट लागेल चार पाच. मग त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, नंबर तोच ठेवायचा, फक्त मेसेज बदलायचा आहे. M I N I mini, mini असं टाईप करायचं, एम I N I, आणि तोच नंबर सत्याहत्तर अडतीस झिरो सहा अठ्ठावीस त्र्याहत्तरला पाठवून द्यायचा आहे, ज्याने तुमचं स्टेटमेंट येईल. म्हणजे मागचे पाच जे व्यवहार तुमच्या खात्यावर झाले, म्हणजे पैसे आले किंवा काढले, असे पाच व्यवहार डायरेक्ट येऊन जातील, ज्याने तुम्हाला तुमचे हप्ते किती आले, एखादा हप्ता जमा झाला का हे तुम्हाला आता कळणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे आम्हाला एवढं टाईप करणं जमत नाही, मग कसं करायचं? तर दुसरी फॅसिलिटी पोस्ट ऑफिसने दिली आहे, मिस कॉल करू शकता, डायरेक्ट मिस कॉल. तुम्हाला कॉल करता येत असेल तर हे कॉल तर प्रत्येकाला करता येतो. तर लक्षात घ्या, कॉल कॉलसाठी मिस कॉलसाठी एक नंबर आहे, ते एक मिस कॉल द्यायचा आहे चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे. आणि या नंबरला मिस कॉल दिला का तुमचा बॅलन्स समजेल, म्हणजे किती बॅलन्स आहे, ते देखील तुम्हाला समजेल. आता तुम्ही म्हणाल की मग पैसे किती खर्च झाले, स्टेटमेंट कसं मिळेल, तर त्यासाठी दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी चोवीस झिरो सव्वीस आठशे छप्पन आठशे शहाऐंशी. आता स्टेटमेंट काढण्यासाठी दुसरा नंबर आहे ज्याच्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी चोवीस झिरो सव्वीस आठशे शहाऐंशी या नंबरला मिस कॉल करायचा आहे. लक्षात घ्या, मागचे पाच व्यवहार घ्यायचे असतील तर चौऱ्याऐंशी चोवीस झिरो सव्वीस आठशे शहाऐंशी हा नंबर आहे, स्क्रीनवर पाहू शकता. तर या नंबरच्या नंबरला कॉल केल्यानंतर तुम्हाला मागचे पाच ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी कळून जातील. आता तुम्हाला हेही जमत नसेल हेही जमत नसेल तर पोस्टाची अजून एक सुविधा आहे फोन बँकिंगची, म्हणजे ज्याच्यावर एक कॉल करायचा आहे आणि डायरेक्ट तोंडी त्यांना विचारायचं आमचा बॅलन्स किती, आमचे खाते किती, म्हणजे खात्यावर कधी पैसे आले, कसे खर्च झाले, डायरेक्ट त्याला तोंडी विचारू शकता. तर त्याच्यासाठीचा नंबर आहे पंधरा बावन्न नव्याण्णव. लक्षात घ्या, पंधरा बावन्न नव्याण्णव, पंधरा बावन्न नव्याण्णव याच्यावर कॉल करा आणि डायरेक्ट तोंडी तुम्ही विचारू शकता. तुमच्या बँक खात्याला काही प्रॉब्लेम असेल, पैसे येत नसतील, काय प्रॉब्लेम असेल, डायरेक्ट तोंडी त्या ठिकाणी विचारू शकता. आता हेच जर तुम्ही दुसरीकडे खातं उघडलं असेल, समजा स्टेट बँक असतील, बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा इतरही असतील, तर त्याचे मिस कॉल देऊन देखील तुम्ही बॅ बॅलन्स जमून त्या ठिकाणी मिळवून घेऊ शकता. तर त्यासाठीचे नंबर देखील तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर त्यासाठी हे एवढे नंबर्स आहेत. तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुमच्या प्रत्येक बँकेसाठी कोणता नंबर आहे की ज्याने तुम्हाला बॅलन्स कळतो, मागचे पाच व्यवहार कळतात, सगळ्या गोष्टी क्लिअर होतात, म्हणजे हप्ता आला का नाही हे पण क्लिअर होऊन जातं तुमच्यासाठी. तर त्यासाठी काही नंबर्स आहेत, तर त्या नंबरची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. स्क्रीनवर तुम्ही त्याची स्क्रोलिंग त्या ठिकाणी पाहू शकता. इथे H D F C bank आहे, bank of Maharashtra, I C I C I bank, Canara bank, bank of Baroda, bank of India, central bank, त्यांच्यासमोर नंबर लिहिण्यात आले आहे. त्या नंबरला तुम्ही मिस कॉल देऊ शकता आणि मिस कॉल देऊन तुमचा जो बॅलन्स आहे, म्हणजे किती जमा आहे, किती शिल्लक आहे, कधी काढला, तर याची माहिती घेऊ शकतात. अशा सगळ्या बँकांसंदर्भात माहिती देण्यात आली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी बोनस आणि जे हप्ते आहेत तर ते तुम्हाला डायरेक्ट डिसेंबरमध्ये मिळणार आहेत आचारसंहिता संपल्यानंतर. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.